हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहे. होप तुम्ही मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं Life Of AarviSaaviMommy या चॅनलवरती. तर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज आहे हरतालिकेचा उपवास. मी उपवास केला होता आणि इथे माझी देवाची पूजा करायला चालू आहे. देवाला साखर वगैरे ठेवून झालं आणि इथे बघा माझी मी केलेली पूजा कशी छान दिसते. आमचे स्वामी बघा किती छान दिसतात आज. तर एवढं छोटंसं असं देवपूजा मी करते. आमचे छोटे थोडेच देव आहेत आमच्याकडे आणि घरात जागा नसल्यामुळे मी इथे कपाटातच म्हणजे मांडलेले आहेत देव. तर आज उपवास असल्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी पण केली होती. इथे देवाला नैवेद्य पण दाखवला मी. आणि हे वातावरण बघा काय आभाळ आलेलं आहे, भरपूर असं आभाळ आलं होतं. या पावसाचं तर काही गणितच कळत नाही आहे, सारखाच पडतो. आणि इथं माझ्या मुलीने चित्र काढलं होतं पिंडीचं, तर कसं वाटलं सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.